हे खेकडे तुम्हाला माहिती आहेत का कोणते आहेत? पावसाळ्याच्या सुरुवातीलाच निघतात ते खेकडे. काल मम्मीन ते गेलते आमचे घाटामध्ये, माळशेज घाटामध्ये, तिथून त्यांनी धरून आणलेत गरवून. किरवे ते किरवे.
हे बघा आता किरवे आपण आहे ना मोडून घेऊया, असे साफ करून, असे शेंगटे मोडायचे, असे करून घ्यायचे. असे मोडून घ्यायचे आणि साफ करायला लागते.
तर इथं बघा खेकडी अशा मोडून घेतल्यात आणि त्याच्यातले घाण सर्व काढून स्वच्छ करून साफ करून पूर्ण खेकडे उचकून घेतल्यात असे आणि ते साफ करून घ्यायचे असे स्वच्छ. तर इथं बघा पूर्ण खेकडे साफ करून झालेत आपले आता. आणि इथं मी ना सा खेकडे साफ करून झाल्यानंतर ते आतलं कवटीतलं सगळं काढून टाकावं लागतंय आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ भरायचं, म्हणजे तांदळाचं भरड करून आहे ना भरायचा. तर मी इथं थोडेसे तांदूळ घेतलेले, तर आधी थोडे होते माझ्याकडे भरडलेले, तर परत थोडेसे घेतले भरडायला. ते भरडून मग त्याच्यामध्ये ते कवटीमध्ये भरायचे आणि आळूची पानं लागतात त्याला, त्याला पातवड बनवायला लागतात. म्हणजे ते आपण आळूची वडी बनवतो तसं ते तांदळाचं पीठ मसाले मिक्स करून सगळं ते आपण त्या आळूच्या वडीला लावायचं, आळू वडीसारखं, आणि मग ते रोल करायचं. इथे सगळे मसाले मिक्स करून घेतले आणि ते मिक्स करून घेतल्यानंतर कवटीत कसं भरले मसाला भरून घ्यायचा तो सगळा छानपैकी. आणि त्याच्यानंतर मग त्याला पाणी उकळायला ठेवायचं आणि फोडणी द्यायची लसणाची आणि मग छानपैकी असे आपले पातोड तयार होतात. तर इथं बघा आता आपण कसं आळूच्या वडीला जे बेसन पीठ लावतो ना, तसं हे मी जे मसाला तयार केला आहे ना तांदळाचा, तर तो लावून घ्यायचा आपण असा पानांना. आणि आता इथे बघा मी असं रोल करून घेते वडीसारखा आपला, आणि ते दोऱ्याने बांधायचं, कारण ते तांदळाचं भरड असं पानाला चिटकून राहत नाही ना, त्याच्यामुळे मग तो दोऱ्याने पॅक बांधून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून ते सुटत नाही मग.
तर इथं मी ना फोडणी द्यायला थोडं पाणी गरम केलं होतं आणि पातेल्यात तेल टाकलेलं. तर आता आपण इथं मस्तपैकी लसणाची फोडणी देऊया. जिरं टाकून घेतलं आता आणि लसूण, आणि आता त्याच्यात ते वड्या आपण अशा ठेवून घेऊया त्याच्यामध्ये. तर इथं आता आपण वड्या ठेवून घेतल्यात, म्हणजे फोडणी देतोय आता आपण त्याला मस्तपैकी लसणाची फोडणी. आणि कवट्या पण आता आपण ठेवून घेऊया एक एक, ते तांदळाचं भरड भरलेले कवट्या किरव्यांच्या, ते सर्व ठेवून घ्यायच्या त्याच्यात पातेल्यामध्ये. आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये ते गरम उकळलेलं पाणी ओतणार आहोत.